त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जोवर माणसाचे चित्त त्या कार्यात नसेल तोवर केलेली तीर्थयात्रा, केलेली भ्रमंती ही व्यर्थ आहे. ज्याच्या मुखात ईश्वराचे नाम नाही तो जीव पापी आहे. त्या दुर्दैवी जीवास हे कळत नसते की त्या एका हरी वाचून आपल्याला संकटापासून सोडविणारे अन्य कोणीही नाही. पवित्र अशा पुराणांनी आणि महर्षी वाल्मिकींनीही हेच सांगितले आहे की ते नामच तिन्ही लोकांचे उद्धार करणारे आहे. म्हणूनच ज्ञानदेव महाराज हे सुद्धा आपल्याला हाच बोध देतात की बाबांनो, तुम्ही हे हरीचे नाम घ्या, कारण ते श्रीहरीचे नाम हेच तुमच्या कुळाचा उद्धार करणारे आहे. हरिजपाने कुळाची परंपराही शुद्ध पवित्र राहते.